नागपूरमध्ये संवेदना परिवार संस्था आणि पश्चिम नागपूर नागरिक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 4 ते 8 डिसेंबर 2024 दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रभक्तीवर कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा मध्य भारतातील सर्वात मोठा कीर्तन महोत्सव रामनगर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर परिसरात श्रीराम मंदिराच्या प्रांगणात होणार आहे. दररोज सायंकाळी 6:30 ते 10 वाजेपर्यंत हरिभक्तपरायण श्री चारुदत्त आफळे यांच्या सादरीकरणात विविध विषयांवर कीर्तन होईल. 5 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात बंगाल क्रांतिकारक, उच्च प्रांतातील अग्निरत्न, स्वातंत्र्य संग्रामातील अंतिम पर्व या तिघी आणि सावरकर यांच्या जीवना रिपीट आणि सावरकर यांच्या जीवन कार्यावर आधारित सत्रांचा समावेश आहे. प्रायोजकत्व Aditya Anagha multi state cooperative society limited यांच्याकडे आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर हे नेहमी उपेक्षित राहिले आहे भारतीय राजकारणात, भारतीय इतिहासामध्ये. त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आम्ही दर एक वर्षाआड हा मोठा भव्य आयोजन करतो स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरच्या नावाने. आणि विषय यावेळेला आम्ही असे दिले आहे की क्रांतिकारी विषय दिला आहे, जेणेकरून सावरकरांची विचारांची ज्योत सतत तेवत राहील, याचा आमचा दृष्टिकोन आहे, आमचा उद्देश आहे. आणि आम्ही सगळ्या भारत नागपूरच्या जनतेला आव्हान करतो की या कार्यक्रमाला उत्तम उत्तम प्रतिसाद द्या, प्रचंड गर्दी करा आणि कार्यक्रम यशस्वी करण्यास आम्हाला सहभागी करा.
आपल्या कीर्तन महोत्सव, संवेदना कीर्तन महोत्सवाचं पाचवं वर्ष हे आहे. तर सावरकरांचं नाव घेऊन स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर कीर्तन महोत्सव हा आपण मध्य भारतातला सगळ्यात मोठा कीर्तन महोत्सव आपण 5 वर्षापासून इथे करतो आहोत. यावर्षी 5 दिवसाचा कीर्तन महोत्सव घेतला आहे आणि मुख्यतः जे विषय घेतले आहेत ते क्रांतिकारकांचे घेतले आहेत. म्हणजे पहिल्या दिवशी, म्हणजे आज जे उद्घाटन झालं आहे, तर आज बंगाल क्रांतिकारकांची गाथा, दुसऱ्या दिवशी उत्तर प्रांतातली अग्निरत्ने, त्यानंतर सावरकरांच्या तीनही सावरकर जे होते त्यांच्या पत्नी त्या तिघी असा म्हणून त्याच्यात घेतलेला आहे आणि शेवटच्या ह्याच्यात सावरकर असा विषय घेतलेला आहे. दरवर्षी आमचा हा अतिशय वाढता प्रतिसाद आहे की आम्हाला पूर्ण ग्राउंडसुद्धा कमी पडतं. कीर्तनाला ग्राउंड कमी पडणे हा विषय हा आमच्या इथेच होतो की कीर्तनाला तो कमी पडतो आहे, तो आमच्या इथे होतो.
नागपूरकरांना काय आव्हान कराल यामध्ये?
नागपूरकरांना इतकंच आवाहन करेल की इतका मोठा मध्य भारतातला सगळ्यात मोठा महोत्सव आपल्या नागपुरात होतो आणि निशुल्क होतो, तर याचा लाभ नागपूरकरातल्या सगळ्या नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने घ्यावा हीच इच्छा आहे.
सावरकरांचे नातू यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन.
हो, आज आमचं अहोभाग्य की सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर आज आमच्या इथे त्यांचे पदस्पर्श लागलेले आहेत आणि नाव आपण स्वातंत्र्यवीर सावरकर कीर्तन महोत्सव देतो आणि त्यांच्या परिवारातला कोणी इथे येऊन आशीर्वाद देणे ही मोठी उपलब्धी आहे आमच्यासाठी.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी, चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला, डोळे मिटून निवडा.